दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
किकवी पेयजल प्रकल्पाला महायुती सरकारकडून नुकतीच मंजुरी मिळाल्याने Nashik शहरातील भविष्यातील पाणी समस्या सोडवण्याच्या दृष्टीने हा प्रकल्प महत्त्वपूर्ण ठरणार आहे. Nashik शहराला सततच्या पाणीपुरवठ्याची गरज ओळखून हा प्रकल्प शहराच्या पाणी प्रश्नावर दीर्घकालीन समाधान देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. किकवी धरणामुळे Nashik शहराच्या मध्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला येणाऱ्या वारंवारच्या पुरावरही नियंत्रण मिळवणे शक्य होईल. यामुळे शहरातील पूर परिस्थिती कमी होऊन लोकांच्या सुरक्षिततेत भर पडेल. गोदावरी नदीतील वाढणाऱ्या जलप्रवाहावर नियंत्रण मिळवणे हा या प्रकल्पाचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश आहे. याशिवाय किकवी प्रकल्पातून 1.5 मेगावॅट वीज निर्मिती होईल, ज्यामुळे Nashik शहराच्या ऊर्जा गरजा भागवण्यासाठी मोठा हातभार लागेल. या प्रकल्पामुळे पाणी पुरवठा आणि ऊर्जा निर्मिती यामध्ये संतुलन साधून नाशिकच्या सर्वांगीण विकासात वाढ होईल. किकवी प्रकल्पाच्या मंजुरीमुळे नाशिकवासियांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आणि यामुळे शहराच्या जल व्यवस्थापनात एक महत्त्वपूर्ण बदल घडून येईल अशी आशा आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.